येत्या 3 महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक रणधुमाळीत महायुतीकडून मुख्यमंत्री चेहरा म्हणून अनेकांच्या मनात कल्पना असेल की महायुतीतील सर्वाधिक आमदार असलेला मोठा पक्ष भाजप आहे आणि त्याचे नेतृत्व करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री चेहरा असतील. मात्र तसे होताना दिसत नाही. राज्याच्या राजकारणात दररोज नवनवीन ट्विस्ट होत आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपाची प्रचंड पिछेहाट झाली. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत युतीने दोन्ही वेळेस 48 पैकी 41 जागा जिंकल्या होत्या. तिथे यंदाच्या निवडणुकीत मात्र महायुतीला 48 पैकी केवळ 17 जागा मिळाल्या. यात भाजपची कामगिरी अपेक्षेपेक्षा खूप खराब राहिली. यावर दिल्ली दरबारी तसेच राज्य पातळीवर बरेच आत्मचिंतन झाले. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जनतेत नाराजी असल्याने त्याचा फटका विधानसभेतही बसेल म्हणून रिस्क घ्यायला नको असा सूर दाटला. आता त्यांच्या जागी एकनाथ शिंदे यांना महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर आणले जात आहे. अलीकडे घडत असलेल्या दैनंदिन घटना, प्रसार माध्यमांवरील वावर बारकाईने पाहिल्यास आपल्या हे लक्षात येईल. याच विषयासंदर्भात आज आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे आणि Inside Story मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महायुतीच्या मुख्यमंत्री चेहऱ्यासंदर्भात Inside Story. Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यातील राजकारण कमालीचे बदललेले आहे आणि ते आणखी खूप बदलणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत आजपर्यंत कधीही जनतेने पाहिले नसेल, कधी अनुभवले नसेल असे राजकीय डावपेच, कुरघोड्या पाहायला मिळणार आहेत. महायुतीकडून मुख्यमंत्री चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी एकनाथ शिंदेंना प्रमोट करण्यामागे विचारांती ठरविलेली रणनीती आहे. त्याला कारणही तसेच आहे. फडणवीस यांचे फोडाफोडीचे राजकारण येथील जनतेने नाकारले आहे. शिवसेना असो किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या दोन्ही पक्षांची तोडफोड करून त्यातील एक एक गट आपल्या सोबत घेतलेले जनतेला आवडलेले नाही. महाराष्ट्रातील बरेच उद्योग व कारखाने गुजरातमध्ये गेल्याने राज्यातील युवकांच्या रोजगाराचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याशिवाय मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे फॅक्टरचा फटका बऱ्याच ठिकाणी भाजप उमेदवारांना बसलेला आपण लोकसभा निवडणुकीत पाहिला आहे. तसेच त्यावेळेस कांदा निर्यात बंदी, दूध दर संबंधी असो अथवा शेतीमालाला अत्यल्प भाव असो, यात शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली.
याची मोठी झळ भाजपला राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात बसली. त्याचबरोबर मुस्लिम व दलित बांधवांचे फिरलेले मतदान या बऱ्याच गोष्टी त्यावेळी कारणीभूत ठरल्या. आणखी एक महत्वाचे म्हणजे 400 पारचा नारा देणारे भाजपा अल्पमतात आहे. भाजपा अर्थात मोदी सरकारला अन्य पक्षांची मदत घेऊन एनडीए सरकार स्थापन करावे लागले. एनडीए मध्ये मोदींना पाठिंबा देणारे 7 खासदार शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे शिंदेचे महत्व दिल्ली दरबारी वाढले आहे. नव्हे, ती मोदींची गरज आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची थेट दिल्लीला हॉटलाईन जोडली गेली आहे. देश पातळीवर त्यांच्या खासदारांची गरज ओळखून नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी गुप्त चर्चा होऊनच शिंदेंना फ्रंट फूटवर आणण्याचे ठरले आहे. भाजपाकडून निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्याकडे देण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर नुकतीच मुंबईत प्रदेश भाजपाच्या कोर गटाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या तयारी संदर्भात भाजपा नेत्यांची मतं जाणून घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोकसभा निवडणुकीतील कामगिरी संदर्भातही चर्चा झाली. त्यावेळी राज्यातील मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातून आलेल्या शिंदेंनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवल्यास काय होईल यावरही चर्चा करण्यात आली. या चर्चेचा सूर पाहता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून देवेंद्र फडणवीस यांच्या तुलनेत एकनाथ शिंदेंना झुकते माप दिल्याचे बोलले जात आहे. त्यासोबतच विधानसभा निवडणुकीत यश मिळवून महायुती पुन्हा सत्तेत आली तर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांचीच वर्णी लागू शकते, अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील महायुती सरकारला नुकतेच 2 वर्षे पूर्ण झाली. नुकताच आलेला राज्याचा अर्थसंकल्प आणि शिवसेनेची जाहिरात मोहीम यातून ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे स्वतःला महायुतीचा मुख्यमंत्री चेहरा म्हणून दाखवत आहेत. विशेषतः लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला 7 जागा मिळाल्यानंतर यास अधिक बळ मिळते. राज्याच्या अर्थसंकल्पात महिला, युवक, शेतकरी आणि समुदायांसाठीच्या नवीन लोकसंख्येच्या योजनांना मुख्यमंत्र्यांचे नाव देण्यात आले. असे असले तरी त्यातील काही भाजप आणि काही राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या नेतृत्वाखालील विभागातील आहेत. याशिवाय सेनेने मदतीचा हात एकनाथ अशी घोषणाबाजी करणारे होर्डिंग्ज लावले आहेत. विशेष म्हणजे सेनेच्या होर्डिंग्जमध्ये त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे ठळकपणे दिसत नव्हते. शिंदे यांच्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. अलीकडे टीव्ही चॅनल्सवर तसेच विविध प्रसार माध्यमांवर महायुतीकडून शिंदेच जास्त झळकताना दिसत आहेत. हे देखील ठरवून केलेल्या धोरणाचा भाग आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदेचे पारडे जड दिसत आहे. लोकसभा निवडणुकीतील भाजपाच्या महाराष्ट्रातील खराब कामगिरीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊन पक्षावर दबाव वाढविण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांचा हा प्रयत्न निष्फळ ठरल्याची चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेने 15 जागा लढून 7 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने 28 जागा लढून फक्त 9 जागा जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने 4 जागांपैकी 1 जागा जिंकली. यामुळे महायुतीमध्ये शिंदे गटानेच सर्वाधिक चांगली कामगिरी केल्यामुळे शिंदेचे पारडे जड झाले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाच्या वाटाघाटीत शिवसेना शिंदे गट अधिक आग्रही राहण्याची शक्यता आहे. सध्या शिंदे गटाने भाजपकडे 288 पैकी 100 जागांची मागणी केली आहे. मात्र भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडून इतक्या जास्त जागा देण्यास विरोध केल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या Inside Story चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.